माणूसच काय, निसर्गही बदललाय. ऐन मे महिन्यात धुवाधार पाऊस पडलाय. ऋतू कोणताही असो, तो एन्जॉय करण्याचं काम कोल्हापूरकर नेहमीच करतात. त्यामुळं गेल्या आठ दिवसातील पावसामुळं कोल्हापुरात गारवा निर्माण झाला आणि लगेच पंचगंगा नदीपुढं panhala रोडवर खेकड्यांचा बाजारही भरला. दरवर्षी पावसाळ्यात भरणारा खेकड्यांचा बाजार यंदा चक्क मे महिन्यात सुरू झालाय. नदी नाल्यातील काळ्या पाठीचे खेकडे इथं विकण्यासाठी आले असून अस्सल खवय्यांची इथं गर्दी होऊ लागली आहे. पावसाळ्यात खेकड्यांचा चरचरीत रस्सा बनवायचा आणि पार्टीचा बेत आखायचा यासाठी अनेकांची धावपळ सुरू असते.
हे Kolhapur आहे. इथं बारा महिने तांबडा पांढरा भुरका मारून पिला जातो. पण पावसाळा सुरू झाल्यावर पंचगंगा नदीजवळच्या panhala रोडवर खेकड्यांचा बाजार भरतो. कारण अनेक हौशी खवय्ये पावसाळी वातावरणात खेकड्यांच्या रश्श्यावर ताव मारतात. आता जे शाकाहारी लोक आहेत ते नाक मुरडतील, पण ज्यांनी खेकड्याच्या रश्श्याची चव चाखली आहे त्यांच्या तोंडाला पाणी सुटेल. सर्दीवर नामी उपाय या नावाखाली अनेक जण पावसाळ्यात खेकड्याचा रस्सा घेतात. दरवर्षी जून अखेरीस किंवा जुलै महिन्याच्या सुरुवातीला कोल्हापुरात पंचगंगा नदीजवळ जिवंत खेकड्यांचा बाजार भरतो. पण यंदा मे महिन्यातच पावसानं धुवून काढलंय. त्यामुळं जून महिना सुरू होण्यापूर्वीच काळ्या पाठीचे खेकडे विकायला आलेत. सध्या पंचगंगा नदीजवळच्या panhala रोडवर अनेक विक्रेते सकाळपासूनच खेकडे विकायला आलेले असतात. गेले आठ दिवस मुसळधार पाऊस झाल्यानं नदी नाले परिसरात मोठ्या प्रमाणात खेकडे बाहेर आलेत. हेच खेकडे पकडून आता त्यांचा बाजार भरतोय. या बाजारात चांगलीच गर्दी पाहायला मिळतीये. निसर्ग बदलला, पाऊस आधीच आला, पण खवय्ये कोल्हापूरकर काही बदललेले नाहीत. त्यामुळं panhala रोडवरचा खेकड्यांचा बाजार सध्या गर्दीनं फुलला आहे.